पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत श्रीगोंदा तालुक्यातल्या वांगदरी ग्रामपंचायतीनं उभारलेल्या महाआवास घरकुल प्रकल्पास राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे बालेवाडी क्रीडा संकुलात झालेल्या शानदार सोहळ्यात मंगळवारी केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील ग्रामविकास मंत्री, मंत्री, ग्राम मंत्री जयकुमार गोरे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे ग्रामविकास राज्यमंत्री योगेश कदम नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महावास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार श्रीगोंदा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी राणी फराटे विस्तार अधिकारी मोशीन मालजप्ते सरपंच संजय नागवडे आणि ग्रामविकास अधिकारी लक्ष्मण मुरकुटे यांच्याकडे प्रदान करण्यात आला यावेळी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे उपसरपंच छाया मासाळ माजी, माजी सरपंच आदेश नागवडे महेश नागवडे शिवाजी चोरमल अशोक पारखे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते सरपंच संजय नागवडे म्हणाले की सहकार महर्षी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे आणि जिल्हा परिषदेच्या माजी सभापती जिल्हा बँकेच्या संचालिका अनुराधा यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत हद्दीतील महाराष्ट्र शासनाची चाळीस गुंठे जागा ग्रामपंचायतीकडे खास बाब म्हणून वर्ग करून घेतली या जागेवर प्रधानमंत्री आवास योजनेतून आदर्श घरकुल प्रकल्प उभा करण्यात आला ग्रामपंचायतीने छत्तीस घरकुलांचे दर्जेदार काम करत सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या या प्रकल्पासाठी एक कोटी वीस लाख रुपये खर्च आला असून प्रधानमंत्री आवास योजनेतून आणि गवंडी प्रशिक्षण योजनेतून रुपये पंच्याऐंशी लाख निधी प्राप्त झाला पुणे येथील रेल फॉर फाउंडेशन यांनी बावीस पूर्णांक पन्नास लाखांचा निधी दिला काही रक्कम ग्रामपंचायतीच्या इतर फंडातून खर्च झाली उर्वरित रक्कम राजेंद्र नागवडे यांनी उपलब्ध करून दिली प्रकल्पासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात तालुक्याचे माजी आमदार बबनराव पासपुते तसेच जिल्हा परिषदेचे सहकार्य लाभले यापूर्वी सदर प्रकल्पास विभागीय पातळीवर द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे प्रकल्पासाठी ग्रामविकास अधिकारी मुरकुटे यांचं सहकार्य लाभलं माझा दौरा आमदार जेव्हा पवार आनंद वाटतो पाणी रस्ता आहे पाठीपा जवळ सप्रापराच्या घरातून सुलभच्या घरात आलो सरकारचे धन्यवाद आहे हेच आम्हाला मिळालं हे ग्रामपंचायतीने आम्हाला चांगले गेशा वागलो हे झालो त्याच्यामुळे असं करायचं झालं आम्हाला दा एकदम व्यवस्थित वाटत प्रथमतः अठरा एकोणीस वीस मध्ये शासकीय महाराष्ट्र शासनाची मार, जागा होती दोनशे पंचावन्न नंबर मध्ये ती मिळवण्यासाठी प्रयत्न केला तो प्रयत्न करीत असताना भरपूर अशा अडचणी आल्या त्या अडचणीतून मार्ग काढून कोरगरी मानला जागा नव्हत्या घरकुलाचे तर घरकुलात आलेली होती पण जागा नव्हती त्यासाठी अत्यंत एकदम बारकाईने लक्ष बा असा त्या जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केला पण त्याची एक संघटना तयार करून शासनाच्या माध्यमातून हा छत्तीस गुंठ्याचा जागा शासन दरबारी उपलब्ध करून दिली त्यानंतर एक असा एक वैचारिक विचार कोण होता दादांचा वहिनींचा किंवा आपल्याला घरकुल योजना बांधत असताना आपण एकत्रित गोरगरिबांना द्यायचा त्यासाठी प्रयत्न केलेले होते त्या माध्यमातून आम्ही त्या अनुषंगाने प्रयत्न केला आणि त्याला यश मिळाले यश मिळत असताना जे शासन दरबारी पैसे मिळाले होते आलपैशा कमी दरात पैसे मिळाले होते ते पैसे मिळत असताना दोन लाख तीस हजारापर्यंत शासन दरबारी पैसे मिळाले होते घरकुलासाठी आणि उर्वरित रक्कम सर्वसाधारण एक घराची किंमत व्हॅल्युएशन दो तीन साडेतीन लाख रुपये किंमत होती ही उभारत असताना फार मोठी अडथळाली यासाठी एक कंपनी रिअल फॉर फाउंडेशन पण एक पुण्याची कंपनी त्यांनी आम्हाला साडेबावीस लाख रुपये दिले दुसरे पैसे आदरणीय दादा असतील वहिनी असतील त्यांच्या माध्यमातून आम्हाला पैसे मिळाले इतर माध्यमातून ग्रामपंचायतीच्या इतर माध्यमातून पैसे देऊन हा प्रकल्प पूर्ण केला यशस्वीदाला इथे येणारा सर्वसाधारण जो वर्ग असतो गरीब वर्ग असतो त्यांच्या चेहऱ्यावर हास्य हास्य पाहण्यासाठी मिळाली हा फार मोठा आनंद आहे कालच्या पुरस्कारापेक्षा पण तो आनंद एवढा मोठा होता की त्या गोरगरीबांना घर दिल्या याचा फार मोठा आनंद होता आदरणीय अजितदादा पवार साहेब होते मुख्यमंत्री साहेब होते केंद्रीय मंत्री चव्हाण साहेब होते ग्रामविकास मंत्री होते सर्व गावकरी उपस्थित होते या पुरस्कारासाठी आमच्या गावातले सर्व सहकारी ग्रामपंचायतीतले सदस्य आजी माजी सरपंच चेअरमन प्रतिष्ठित उपस्थित होते त्यांना हा जो पुरस्कार मिळाला त्याचा निश्चित प्रकारे आनंद झाला त्यांना पण मी मनपूर्वक मान आभार मानतो मी ग्रामपंचायत अधिकारी मुरकुटे लक्ष्मण या ठिकाणी प्रोजेक्ट उभारण्या उभारण्यापूर्वी दोन हजार सतरा अठराला ला एकोण छत्तीसगड मंजूर झाली होती या ठिकाणी लाभार्थ्यांना जागा नसल्यामुळे थे त्यांना घरकुल बांधता येत नव्हतं आणि या लाभार्थींनी ग्रामपंचायतमध्ये वारंवार म्हणजे येऊन आम्हाला सांगितलं किंवा जागा नाही आहे राजेंद्र नागोडे यांच्या कानावर घातल्यावर त्यांनी त्या जागेसाठी महाराष्ट्र शासनाच्या दरबारी सर्व कार्यालयांच्या परवानग्या घेऊन जागा ही मिळवून दिली आणि मिळवून दिल्यानंतर मग आता प्रोजेक्ट चालू करायचं शासनाचं अनुदान कमी असल्यामुळं आणि लाभार्थी फारच गरीब असल्यामुळं त्यांना घरकुल बांधकाम करणं शक्य नव्हतं त्यामुळे या ठिकाणी काही आपले ग्रामपंचायत सदस्य आजी माजी सरपंच यांनी कुणी वाळू दिली कुणी सिमेंट दिलं कुणी गज दिले आणि परत ते बांधकाम चालू केलं त्यांनी आणि नंतर लाभार्थ्यांच्या नावावर पैसे जे शासनाचे पडले तर लाभार्थ्यांनी थोडे हळूहळू पैसे ते पण काढून दिले आणि बांधकामाला जोराने सुरुवात झाली म्हणजे ठेकेदार होते त्या ठेकेदारांनी जे आम्हाला थोडं आगाऊ काम करून दिलं आणि विनामबादला काम केलं आणि त्यांनी कुठल्याही नफ्याची अपेक्षा न करता काम करून दिल्यामुळं आणि पैसे नसतानासुद्धा काम केल्यामुळं त्यांनी ह्या प्रोजेक्टला आपलं चांगलं स्वरूप आलं आणि कामकाज पूर्ण करण्यात आलं शासनाने सुद्धा आम्हाला नंतर खूप मदत केली अनुदान आम्हाला वेळेवर दिले गौंडी प्रशिक्षण दिलं गौंडी प्रशिक्षण रक्कम दिली रोजगार हमीतून काही रक्कम मिळाली आम्हाला आणि शासनाचं अनुदान स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आम्ही वैयक्तिक शौचालयाचं तरी ते लाभार्थ्यांना अनुदान दिलं त्यामुळं हे जे प्रोजेक्टचं बांधकाम होतं ते बऱ्यापैकी झालं प्रोजेक्ट झाल्यानंतरच सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक चणचण भासू लागली तर आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी यशिस आशिष येरेकर साहेबांनी एका कंपनीशी रेल फॉर फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे या संस्थेला संपर्क करून त्यांनी त्या कंपनीला त्या विनंती केली व या प्रोजेक्टसाठी आपण काहीतरी मदत करावी मग त्या अनुषंगाने त्या कंपनीने आम्हाला बावीस लाख पन्नास हजार रुपये दिले आणि त्या बावीस लाख पन्नास हजारामध्ये आम्ही उपरोक्त काम करू शकलो जे रंगरंगोटी असेल शौचालय दरवाजे असतील पाईपलाईन असेल पाणीपुरवठ्याची पाईपलाईन असेल या गोष्टी आम्ही करू शकतो वीज पुरवठा कनेक्शनसुद्धा आम्ही वीज पुरवठासुद्धा आतमध्ये त्यांना जोडून दिलेला आहे आणि त्या कंपनीचे ग्रामपंचायतमार्फत आम्ही आभार मानतो आणि या प्रोजेक्टसाठी एका घरकुलाला मिनिमम खर्च एक दोन लाख त्र्याण्णव हजार रुपये आलेला आहे आणि हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यात आला टोटल छत्तीस घरकुलं आहेत आणि म्हणजे तसा जर शासकीय अनुदान टोटल धरलं तर एक कोटीपर्यंत होत होते या माजी सरपंच असतील आपले आदेश नागोडे काही मय नागोडे आत्ताचे सरपंच आमचे संजय काका नागोडे यांनीसुद्धा फार पुढाकार घेऊन हे कामकाज केलं आणि सर्वांनीच उत्पू उस्फूर्त असा प्रतिसाद दिला त्यामुळे हा प्रोजेक्ट उदया आला जे बाकीचे प्रोजेक्ट ते हाती पत्राचे वगैरे बांधले आहेत आपलं आर सी सी बांधकाम हे म्हणजे महाराष्ट्रात परत पहिल्यांदा झालं ते त्याच्यामुळं या प्रोजेक्टला महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन राज्यात प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं त्यामुळे महाराष्ट्र शासनाचे आम्ही आभार मानतो इस्तान मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा